सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात सत्तेचे केंद्रीकरण झाल्याने येणाऱ्या निवडणुकीत कारखान्यात शेतकऱ्यांच्या मालकीचा करणार त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विद्यमान चेअरमन यांना कारखान्यातही माजी चेअरमन करणार आणि सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांचा मुलगा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन करणार असल्याची घोषणा कराड उत्तर भाजपचे आमदार मनोज घरपुडे यांनी केली या ठिकाणी मी सगळ्या जे काही सभासद आहेत शेतकरी यांची माझी बऱ्यापैकी काही शेतकऱ्यांनी येऊन रेडी घेतली काही ठिकाणी मी कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असतो आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा सूर अशाच पद्धतीचा आहे की जसं या ठिकाणी या काळोत्तर विधानसभा मतदारसंघामधील एका शेतकऱ्याच्या मुलाला आम्ही आमदार केले आणि जे मी या ठिकाणी डिक्लेअर केलं होतं यशवंतराव चव्हाणांसाहेबांच्या समाजचं की त्यांनी सांगितलं सत्तेचं विकेंद्रीकरण करा परंतु इथं काळोत्तरमध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालं होतं त्यामुळं जे माझे आमदार आहेत ते स्वतः आमदार होते कारखान्याचे चेअरमन होते त्यांनासुद्धा आम्ही या येणाऱ्या इलेक्शनमध्ये माझी चेअरमनसुद्धा करणार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी एका सर्वसामान्य सभासद शेतकऱ्याचा मुलगा ते या ठिकाणी चेअरमन पण असेल व्हाईस चेअरमन पण असेल आणि त्यासाठीचा मेळावा मी लवकरच या आठवड्यामध्ये सभासदांचा घेतोय वन टू सभासदांनी मला या ठिकाणी सांगितलं की आज आम्ही तुम्हाला आमदार केले पण आम्हाला आज हा सह्याद्री कारखाना हा आमच्या मालकीचा वाटत नाही या कारखान्याचे आत्ताचे असलेले विद्यमान चेअरमन माजी आमदार आणि त्यांचं कुटुंब यांची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेली आहे ही प्रायव्हेट प्रॉपर्टीतनं यांना बाहेर काढून या ठिकाणी आम्हाला सर्वसामान्य सभासदांना तुम्ही न्याय देणं गरजेचं आहे त्याचं नेतृत्व कमी करणं गरजेचं आहे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी प्रत्येकाच्या सभासदाच्या माध्यमातून या ठिकाणी येते आणि त्याला साथ देऊन या ठिकाणी आम्ही शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी चेअरमन व्हाईस चेअरमन तर बनेलच परंतु त्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक सभासदाला सह्याद्री सरकारी साखर कारखाना हा माझ्या स्वतःच्या वागणूक सुद्धा त्या ठिकाणी आमच्या माध्यमात आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका